बघा, दूध पाणी यांचं मिश्रण असलेल्या वीस लिटर द्रावणात दूध आणि पाणी यांचं प्रमाण पाचास तीन आहे. जर मिश्रणातील चार लिटर द्रावण काढलं आणि त्याऐवजी चार लिटर फक्त दूध टाकलं तर नवीन मिश्रणातील दूध पाणी यांचं गुणोत्तर काय असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात. तुम्ही जे प्रश्न विचारतात ते कोणतरी याच्या अगोदर विचारलेले असतात. असं केल्यानं माझी थोडीशी दगदग वाचते. दयापूर्ण विनंती, आदेश वजा की माझी थोडीशी दगदग वाचवा. हे जे मूळ मिश्रण आहे लेकरांनो दूध पाण्याचं, लक्षात घ्या, दूध आणि पाणी हे जे मूळ मिश्रण आहे जे काय असेल त्याच्यामध्ये मूळ मिश्रणात गणित म्हणते की हे मिश्रण आहे वीस लिटरचं आणि या मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं प्रमाण पाचास तीन या प्रमाणात आहे. हे मिश्रण आहे वीस लिटरचं. ओके, लक्ष द्या. मग या मिश्रणात लक्ष द्या, सध्या दूध किती, सध्या पाणी किती, या गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी मांडा. पहिल्यांदा दूध किती शोध घ्या, याला गुणीला मिश्रण घ्या, हे वीस लिटर असलेलं. लक्षात आलं ना तुमच्या? आता वीस आणि पाच यांचा गुणाकार वीसा पंचे शंभर भागीला आठ हा भाग साडेबारा, याचा अर्थ या मिश्रणात साडेबारा लिटर काय हे दूध आहे. बरं, मिश्रणामध्ये पाणी किती हो? या गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी घ्यायची, पाण्याचं गुणोत्तर तीन आणि एकूण मिश्रण वीस. लक्षात घ्या. माझ्या आता वीस तरी साठ भागीला आठ, आठी साती छप्पन, आठा पंचेचाळीस, साडेसात लिटर सध्या मिश्रणामध्ये पाणी आहे लेकरांनो, लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की मिश्रणातून चार लिटर द्रावण काढायचं, मग त्याच्यामध्ये काही दूध निघणार, काही पाणी निघणार. मिश्रणातील चार लिटर द्रावण काढायचं, मिश्रणातून मिश्रणातून चार लिटर द्रावण काढायचं. अर्थातच असं केल्यानं काही दूध निघणार, काही पाणी निघणार. किती दूध निघणार, किती पाणी निघणार हा प्रश्न मनाशी. तेव्हा हे गुणोत्तर अधिक स्वरूपातले छेदस्थानी यांची बेरीज आठ. पहिल्यांदा दूध किती निघते, दुधाचं गुणोत्तर पाच आहे, छेद अंशस्थानी मांडा. आता किती लिटर द्रावण काढायचं तर चार, म्हणजे आता पाच चूक वीस आणि छेदस्थानी आठ हा भाग गेला सर अडीच न, आठ दोन्ही सोळा, चार उरले आठा पंचेचाळीस. याचा अर्थ अडीच लिटर दूध निघल म्हणजे वजा होईल. इथं वजा करा अडीच लिटर दूध. मग आता दूध किती राहिलं हो, दहा लिटर राहिलं सर. ओके बरं सर, पाणी किती निघल, चार लिटर द्रावण जर काढलं तर पाणी किती निघल, गुणोत्तराची बेरीज करायची. अंशस्थानी पाण्याचं गुणोत्तर तीन आहे, द्रावण काढायचं चार लिटर, चार त्रि बारा, छेदस्थानी आठ, भाग जातो दीड न आठ एक आठ, उरतात चार, दशांश चिन्ह आठा पंचेचाळीस, दीड लिटर पाणी निघणार सर. मग दीड लिटर पाणी वजा करा, पाणी किती राहा लागलं मग सहा लिटर. आता पुढं काय गणित म्हणते की बाबा चार लिटर द्रावण काढलं आणि त्याऐवजी चार लिटर फक्त फक्त दूध टाकलं. आता चार लिटर दूध टाकायचं फक्त, म्हणून दुधामध्ये ऍड करा चार लिटर, म्हणजे दहा आणि चार चौदा लिटर आता दूध होईल. गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. आणि पाण्यामध्ये बदल काय नाही, पाणी किती सहा लिटर जायचे ते. तर या नवीन मिश्रणातील दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर, नवीन मिश्रणातील नवीन मिश्रणातील दूध आणि पाणी यांचं काय गुणोत्तर. सध्या नवीन मिश्रणामध्ये आता चौदा लिटर दूध सहा लिटर पाणी, चौदा लिटर दूध आणि सहा लिटर पाणी. याला संक्षिप्त रूप देऊ शकतो आम्ही, बे तिरी सहा, बे साती चौदा, म्हणजे सातास तीन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मिश्रणे गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.